चिकन मटन थाळीचा तर इथं पाडा लागतो कंप्लीट बुक्का. आणि ही जर मोठी थाळी संपवली तर मिळते डायरेक्ट रोख रक्कम 11,000 रुपये. ही थाळी ट्राय करायला पुण्याचे फेमस फूड ब्लॉगर फुडीश पुणेकर आले होते. खरं ही 1799ची थाळी फक्त एकट्यानं संपवायची आहे म्हणल्यानंतर सगळ्यांच्या छातीत जरा कळ आली. खरं तुम्ही जर सहा सात जण असला तर ह्याच्यावर निवांत बुक्का पाडू शकताय. आणि आता इथं चिकन मटन थाळी, तांबडा पांढरा रस्सा अशा जबरदस्त थाळ्या पण चालू झाल्यात. आणि व्हेज कार्यकर्ते पण नाराज होऊ नका, व्हेज कार्यकर्ते पण मस्तपैकी व्हेज थाळी आहे. खरं आमचं दाद्यानं काय कट्टा पाहून लुक केला, त्यामुळे मला म्हटलं बाहुबली थाळी काय मला नको, मला पाहिजे खरडा मटण. दादी आमचा खरडा मटण खाऊ दे. खरं तुम्ही आता रेट बघून घ्या, म्हणजे बजेटमध्ये आहे. आणि इथेही स्पेशल बुगड थाळी म्हणून मिळते, 380 रुपये रेट आहे याचा. मटन मसाला, मटन फ्राय दोन्ही पण एकदम भरगच्च मिळते. तांबडा पांढरा रस्सा, मसाले भात, अंडा करी. आणि हे आता आला आपल्याला नळकुंडा आणि तो असा वाढता पोट्ट करून डायरेक्ट गावा यायला पाहिजे. एका झपाट्यात नळकुंडा रिकामा व्हायला पाहिजे, डायरेक्ट आरपार दिसायला पाहिजे असं. आणि असं मटन हंडी देणं काय खाणं असला ते पण मिळते इथं. आणि आपलं वडकाम तर तुम्हाला माहित आहे, कम्प्लीट गरगटा. हे असं सगळं मिक्स करून आपण स्वतःची अशी बिर्याणी तयार करतो. आता हे मोमोज ते पण सोडायचं नाही, ते पण मिक्स करायचं. हे असं मिक्स करून तुम्ही कधी खाल्ले काय? लई भारी लागते. आणि ती मोठी थाळी कोण संपवू शकेल असं वाटते काय? त्याला हे व्हिडिओ टॅग करा, बघू कोण हार्ड कार्यकर्ता आहे काय. भाकरी, चपाती, परोठा तिन्ही ऑप्शन आहे तिथं. खरं आपल्याला आवडते भात, आपण आहे भात प्रेमी. तो आधी संपवतो आणि तुम्हाला बाहेर येऊन पत्ता सांगतो. तर कावा नाक्यापासून तर घसारतीला खाली आला तर कदमवाडला जायला एक रोड लागतोय, तिथं जे मॅड चिकन म्हणून आहे, बरोबर लिशा हॉटेल समोर. आणि हे हॉटेल सकाळी 11 ते रात्री 11 पर्यंत कंटिन्यू चालू असते.